व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लाडक्या बहिणीचा विजय व उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, महिला व बालविकास मंत्री यांच्याकडून अभिनंदन. दुसरे अपडेट आहे लोकप्रिय 7 योजना आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणीविषयी उच्च न्यायालयाचा निर्णय तसेच दुसरी अपडेट आहे 7 नवीन नवीन योजना आपण बघणार आहोत. सविस्तर अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 7 August 2024 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिल्याबद्दल राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माननीय उच्च न्यायालयाचे मनापासून आभार मानले आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय होती याचिका? माझी लाडकी बहीण योजना म्हणजे करदात्यांच्या पैशाचा अपव्यय आहे. या योजनेस तातडीने स्थगिती देण्यात यावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेत 14 ऑगस्टला वितरित करण्यात येणारा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता थांबवण्याची मागणी करण्यात आली होती. माननीय मुंबई उच्च न्यायालयात ह्या याचिकेवर तातडीची सुनावणी झाली. या सुनावणीत सरकारी धोरणात हस्तक्षेप करण्यास माननीय उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेची विश्वासार्हता वाढली असल्याने लाडक्या बहिणीचा विजय झाल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ह्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल माननीय उच्च न्यायालयाचे मनापासून आभार मानले असून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीचे हार्दिक अभिनंदन केले आहे. लाडक्या बहिणीचा विजय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळले आहे. लाडक्या बहिणीचा विजय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या समतावादी विचारावर आधारित कल्याणकारी राज्याच्या संकल्पना राबवण्यासाठी राज्यातील माता भगिनींना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. केवळ विरोध म्हणून या योजनेला देण्यात आलेले आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळल्याने या योजनेची विश्वासार्हता अधिकच वाढली आहे आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल माननीय उच्च न्यायालयाचे मनापासून आभार व महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीचे हार्दिक अभिनंदन असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सच्या माध्यमातून पोस्ट करीत आहे माहिती दिली आहे. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील महिला, मुलीसह तरुण आणि नागरिकांच्या 7 लोकप्रिय सरकारी योजना. राज्यातील सर्व घटकासाठी महत्त्वाचे निर्णय राज्य शासनाने मागील दिवसामध्ये घेतले असून या योजनेची माहिती कविवर्य सुरेश भट नागपूर सभागृहात जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून आयोजित कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्या हस्ते आभासी पद्धतीने जिल्ह्यातील 3 नवनिर्मित आरोग्य केंद्राच्या इमारती व निवासस्थानाचे लोकार्पण करण्यात आले आहे. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील लाभार्थ्यांना नियुक्तीपत्रे वाटप आणि आशा सेवकांना मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले.
एक, राज्यातील 2.5 कोटी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्य शासनाने महिला केंद्रित धोरण आखले आहे. या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत 2.5 कोटी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेच्या सविस्तर माहिती अधिक वाचा. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय. राज्यात मुलींना प्राथमिक, माध्यमिक शिक्षण मोफत देण्यात येत आहे. नुकतेच राज्य शासनाने मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शासकीय महाविद्यालयामध्ये मोफत शिक्षणासह खाजगी महाविद्यालये व शैक्षणिक संस्थांमध्ये 5 ते 7 अभ्यासक्रमासाठी मोफत शिक्षण देण्यात येणार आहे असल्या त्यांनी सांगितले. या योजनेच्या सविस्तर माहिती अधिक वाचा. महिलांना 3 सिलेंडर मोफत मिळणार. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 सिलेंडर मोफत पुनर्भरण करून देण्याची महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे. या योजनेचं सविस्तर माहिती अधिक वाचा. ST बसच्या तिकिटामध्ये महिलांना 50% सूट देण्याचा निर्णय. महिलांना सन्मान योजनेच्या माध्यमातून ST बसच्या तिकिटामध्ये महिलांना 50% सूट देण्याचा निर्णय घेतला. त्याची प्रभावी अंमलबजावणीही होत आहे. राज्यातील 10 लाख तरुणांसाठी लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे राज्यातील 10 लाख तरुणांना प्रशिक्षण देण्यात येणार असून महिन्याला 10,000 रुपयाची विद्यावेतन देण्यात येणार आहे. प्रशिक्षण कालावधीनंतर त्यांना प्रशिक्षण घेत असलेल्या कंपनी किंवा आस्थापनेमध्ये नोकरी मिळू शकेल. याशिवाय शासनाच्या विविध योजना व कार्यक्रमांतर्गत त्यांना स्वयंरोजगारासाठी स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेच्या सविस्तर अधिक माहिती वाचा. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत उपचार मोफत. गोरगरीब योजनेला उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. मुख्यमंत्री आरोग्य कक्षाद्वारे गोरगरिबांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधाविषयी त्यांनी माहिती दिली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना आता राज्यातील सर्वच नागरिकांना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत करण्याची सोय करून देण्यात आली आहे. या योजनेची सविस्तर माहिती अधिक वाचा. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन योजना मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली असून यामध्ये राज्यातील 66 तर भारतातील 73 तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थदर्शन यात्रा करता येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय दिनांक 14 जुलै 2024 रोजी जारी करण्यात आला आहे. या योजनेचा सविस्तर माहिती अधिक वाचा. आपण महत्त्वपूर्ण माहिती बघितलेली आहे.